तिघ मित्र होते आणि तिघा मित्रांनी एकदा ठरवलं की आपण म्हटले ले झालं बसलोय, देवाची भक्ती करू. मग कुणाची करायची? तर त्यांनी एका दोघाची नाही केली. कुणाची केली? तर शंकर भगवानची भक्ती केली. तब्बल बारा वर्षे तपश्चर्या केली या तिघांनी मिळून. आणि बारा वर्षानंतर शंकर भगवान प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्यानंतर विचारले की बाळानो, तुमची भक्ती बघून मी तुम्हाला प्रसन्न झालोय, तथास्तु, काय पाहिजे मागा. मागा म्हणले त्या तिघांनी हात जोडले आणि शंकराच्या पुढे म्हणाले, देवा आम्हाला आता काही नको म्हणजे तुम्ही भेटलाय हे भरपूर आहे. म्हणले आम्हाला कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही, आम्हाला एकही रुपये तुम्ही देऊ नका, आम्ही आहे त्याच्यामध्ये समाधान आहे. नाही तरी देखील शंकर भगवान म्हणाले की बाबा मागा तरी एकदा तरी, जरा तोंड तरी उघडा. तोंड उघडा म्हटल्यानंतर एकट्याने तोंड उघडलं महाराज, एकट्याने तोंड उघडलं. काय तोंड उघडलं? म्हणजे देवा आपल्याला माझी विनंती आहे. म्हणजे काय? तुम्हाला म्हणजे चिंचच झाड माहिती आहे का? म्हणजे चिंचच झाड कुठलं? ते आंबट चिंच असतात ना. म्हणजे हो. तर त्या आंबट चिंचाचे जे पानं असतात ना पानं, ते कॅन्सल करा म्हटले, दोन दोन हजाराच्या नोटा लावा म्हटले. किती हजाराच्या?
दोन दोन हजारच्या.
किती म्हणले?
दोन हजार.
दोन दोन हजाराच्या नोटा लावा. दोन दोन हजाराच्या नोटा लावून तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला आणि देवाने दोन दोन हजाराच्या नोटा लावून झाल्या. थोड्या वेळाने दुसरा दोस्त उठला, त्यांनी हात जोडले, महाराजांच्या पुढे समोर उभारले. म्हणले महाराज तू माग, म्हणजे तुला काय पाहिजे? आता काय मागणं मागू? म्हणला देवा हा माझा मित्र जेव्हा हे चिंचेचं झाड आहे, चिंचेच्या झाडाला लावलेल्या दोन दोन हजारच्या ज्या नोटा आहेत तो नोटा काढून घरला घेऊन जाईल. म्हणला हे झाड हुंड होईल, हे झाड मोकळं पडेल, लोक विचारतील की देवाने दिलेलं वरदानचं झाड असं वाळलं कट झालेलं आहे, त्यापेक्षा ते काम करतो. म्हणला देवा, म्हणला मी कोयता आणतो, करवत आणतो, हे झाड कापतो म्हणला आणि बारीक बारीक फाकड्या करतो, त्या तेवढ्या सोन्याच्या करून द्या म्हणला. तुम्ही कशाच्या करून द्या?
सोन्याच्या.
आणि सोन्याच्या करून द्या म्हटल्यानंतर ठीक आहे म्हणला, तथास्तु. मग तिसरा शिल्लक होता बिचारा, तो लागला तोंडाकडे बघायला. देवाने म्हणले माग बाबा तुला पण काय मागणी मागायचं ती माग म्हटल्यानंतर त्यांनी हात जोडले. म्हटलं देवा आता काय मागणं मागू म्हटलं तुमच्याकडे. अरे माग म्हणला काहीतरी माग. नाही म्हणला काय मागणं मागू म्हटला देवा. नाही म्हणला काहीतरी माग. माग म्हटल्यानंतर बारीक तोंड केलं आणि बारीक तोंड करून त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की बाबा मला काही नको, माझे दोघं मित्र आहेत ना हे खूप जीवाभावाचे आहेत, खूप चांगले आहेत म्हणला माझे मित्र, मला सोडून एक घास देखील खात नाहीत. दोघांच्या खांद्यावरती हात फिरला, ह्याच्या खांद्यावरती हात फिरला, ह्याला बगलत घेतला, ह्याला बगलत घेतला. देव येडा झाला, म्हणला एवढं ह्यांचं प्रेम, एवढी भक्ती आणि ह्या कलियुगामध्ये एवढी माया. ह्या मित्राला जवळ घेतला, ह्या मित्राला दुःख अडवायला उंबऱ्या सारखा दुःख अडवायला उंबऱ्या सारखा मित्र वनव्यामध्ये गार.
वनव्यामध्ये गारव्यासारखा.
एक इकडं आणि एक इकडं. भाऊ, मी काल संध्याकाळी मला भाऊ नेलं, सगळे आमदार एकत्र आले कार्यक्रमाच्यासाठी, मला सोडलं तिथं आणि सगळा मित्र परिवार आमदाराचा त्या ठिकाणी सगळा होता. त्यामध्ये बाबाला सोडले, म्हणले बसा त्या मित्रामध्ये, मी जातो म्हणले घरला. निम्म्यात सोडून त्या ठिकाणी आले आणि त्या मित्राला इकडे एक बगलत घेतलं, इकडे एक बगलत घेतलं आणि बगलत घेऊन त्या देवाच्या पुढे हात धरून काय म्हणतो, देवा म्हणले मला काही नको, हा मित्र ना माझा, ह्याच्याकडे अजून तुम्ही थोडं नुसता नोटा दिल्यात, अजून पैसे द्या म्हणल्याला भरपूर, ह्या मित्राला अजून पैसे द्या, अजून जे लागणार ती मदत तुम्ही ह्या दोघांना करा, ह्यांचं राज्य वैभव होऊ देल, ह्यांचं राज्य वैभव होऊ देल, सगळीकडे आनंद भरभराट होऊ देल, ह्यांच्या नावाची कीर्ती सगळीकडे घंटा वाजू देल, ह्यांनी जे म्हणेल ती पूर्वदशा होऊ देल, ह्या दोघांचं लगीन होऊ देल, ह्या दोघांना सुंदर बायका मिळू देल, ह्यांचा प्रपंच सुखाचा होऊ देल, देवा मला काही मागणं नको म्हणून त्याने हात जोडून देव म्हणला अशा कलियुगामध्ये असं भाव भेटतंय म्हणल्यावर जरा म्हणला विचित्रच दिसतंय. त्याने हात जोडले, म्हणला असा मित्र मी कधीच बघितला नाही. नाही देवा म्हणला ह्या दोघांचं चांगलं कर, हे राज्य आलं पाहिजे, ह्यांच्यात नोकर चाकर काम केले पाहिजेत, ह्यांच्या दारामध्ये डझनाने गाड्या उभारल्या पाहिजेत, ह्या दोघांचं लगीन झालं पाहिजे आणि ह्या दोघांचं लगीन होऊन ह्या दोघांना बी मूलबाळ झालं नाही पाहिजे आणि ह्या दोघांनी मला दत्तक घेतलं पाहिजे म्हणला. दुःख अडवायला
दुःख अडवायला उंबऱ्या सारखा
मित्र वनव्यामध्ये गारव्याचा.
मध्ये गारव्यासारखा.
असा जर मित्र झाला मंडळी तर दुःख भोगल्याशिवाय राहणार नाही. देव भेटल्यानंतर काय मागणं मागावं?